Eknath Shinde हे मुख्यमंत्री राहतील. एकनाथ शिंदेच्या गटाला, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत त्यांना विलीन व्हावं. हा एक निर्णय आहे. सुप्रीम कोर्टात ह्याच्या विरुद्ध अपील करता येतो. जी सुप्रीम कोर्टाची जजमेंट येईल तिला आपण लँडमार्क म्हणू शकतो. बघा, 6 त्यांनी पिटिशन्स ग्रुपमध्ये डिवाइड केले होते, 6 पिटिशन्स, 6 ग्रुप्स. आता त्यांनी सगळ्यांनाच ह्याच्यात 6च्या 6 पिटिशन डिसमिस केल्यामुळं सगळेच पात्र आहेत. त्यामुळं एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार पण पात्र ठरवले आहेत आणि उद्धव ठाकरे आणि त्यांचे आमदार पण पात्र ठरवले आहेत, कारण ह्याच्यात क्रॉस पिटिशन होत्या. त्यामुळं सगळे 55 आमदार हे पात्र आहेत. पण एक त्यांनी म्हणलं आहे की भरत गोगावले यांना त्यांनी व्हिप म्हणून रेकग्नाइज केलेलं आहे. तर उद्या जर भरत गोगावलेंनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आमदारांविरुद्ध व्हिप बजावला तर त्यांना तो लागू होईल आणि जर तो लागू त्यांनी तो जुगारला व्हिप तर त्यांना परत डिस्क्वालिफिकेशनला सामोरं जाऊ शकतं. तर आता एक ह्या निर्णयामुळं उद्धव ठाकरेंच्या आमदारांकडे एकच पर्याय आहे की ते सुप्रीम कोर्टात जातील ह्याच्या विरुद्ध लगेचच, किंवा मग त्यांना एकनाथ शिंदेचा ग्रुप जॉईनच करावा लागेल.
जर सुप्रीम कोर्टात आले तर सुप्रीम कोर्ट यावरती काय निर्णय देऊ शकते किंवा सुप्रीम कोर्टातली प्रोसेस कशी असू शकते?
सुप्रीम कोर्टात ते स्थगिती मागतील या निर्णयावर, पण ह्याच्यात स्थगिती मिळणं अवघड होईल, कारण कोणच अपात्र तसं ठरलेलं नाहीये. ह्याच्यात परत 5 ते 6, 8 महिने किंवा वर्ष पण लागू शकतं, पण तोपर्यंत आपले इलेक्शन येतील. त्यामुळे उद्या जरी भरत गोगावलेंनी काही कारणास्तव व्हिप बजावला उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आमदारांवर, तर त्यांना तो जर जुगारला त्यांनी तर परत त्यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनचे प्रोसिडिंग्ज नव्याने सुरू होतील. त्यांना आता एकच पर्याय आहे की त्यांनी एकनाथ शिंदेच्या ग्रुपला जॉईन व्हावं लागेल.
इलेक्शन कमिशननी जो निकाल दिला होता की Shivsena एकनाथ शिंदेचीच आहे, तोच मुद्दा जो आहे तो आजच्या निकालामध्ये नार्वेकरांनी पुन्हा एकदा वाचून दाखवला.
हो, नार्वेकरांनी तेच इलेक्शन कमिशनचं मी जसं सकाळी म्हणलं होतं तिसरी शक्यता की कोणच डिस्क्वालिफाय होणार नाही, कारण इलेक्शन कमिशन म्हणलं होतं की सगळेच म्हणजे कॉन्स्टिट्यूशन जे आहे ते तुम्ही आम्हाला सबमिट केलं नव्हतं. तोच मुद्दा नार्वेकरांनी उचलला आहे. ते म्हणले की मला माहीतच नाही की नक्की राजकीय पक्ष कोण आहे, त्यामुळे मी ठरवू शकत नाही की प्रतोद कोण आहे. थोडक्यात एकच आहे की सगळेच पात्र झालेले आहेत. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री राहतील, पण उद्धव ठाकरेंच्या आमदारांवर टांगती तलवार आहे, कारण उद्या जर भरत गोगावलेंनी त्यांच्यावर व्हिप बजावला आणि तो त्यांनी जुगारला तर ते डिस्क्वालिफिकेशनसाठी परत पात्र होतील. त्यामुळे त्यांना आता एक पर्याय आहे, एक तर सुप्रीम कोर्टात लगेच जायचं किंवा मग त्यांना दुसरा आणि स्थगिती मिळवायची, किंवा दुसरा पर्याय आहे की त्यांनी एकनाथ शिंदेच्या गटाला, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत त्यांना विलीन व्हावं.
सर, शेवटचा प्रश्न, कुठलाही निर्णय देताना लँडमार्क असतो, हा लँडमार्क आहे असं म्हणायचं का?
लँडमार्क असं काही म्हणता येणार नाही. हा एक निर्णय आहे. सुप्रीम कोर्टात ह्याच्या विरुद्ध अपील करता येतो. जी सुप्रीम कोर्टाची जजमेंट येईल तिला आपण लँडमार्क म्हणू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.